Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीम टायगर सेनेच्या वतीनं पोलीस स्टेशनला शिवजयंती साजरी. 7 वर्षांपासून अविरत रुग्णसेवा करणाऱ्यांचा सत्कार संपन्न. भीम टायगरचा मोफत ऑटो ॲम्ब्युलन्सचा स्तुत्य उपक्रम. अपघातग्रस्त तथा गरजू रुग्णाला तातडीची उपचार सुविधा उपलब्ध होऊन त्यांचा जीव वाचवण्यासाठी भीम टायगर सेनेच्या मोफत ऑटो ॲम्ब्युलन्स सेवेला 7 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने रुग्णसेवकांचा पोलीस स्टेशन पुसद शहर येथे पोलीस अधिकारी आणि डॉक्टरांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन समाजात सामाजिक भावना वाढवण्याच्या सामाजिक हेतूने भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनात आणि नेतृत्वात गावोगावांच्या संघटनांचे कार्यकर्ते सदोदित कार्य करत असतात. भीम टायगर सेना ही रस्त्यावर काम करत असल्याने, सामान्यांच्या हालअपेष्टांची जाणीव असल्याने अपघातग्रस्तांना वेळोवेळी न मिळणाऱ्या उपचारांमुळे मृत्यूंची संख्या वाढली आहे. तसेच अनेक गरजू रुग्णांना वेळेवर उपचाराची सुविधा उपलब्ध होऊन त्यांचा जीव वाचवण्यासाठी मदतीची सेवा करावी या उदात्त भावनेने भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे आणि सामाजिक कार्यकर्ते मारुती भस्मे यांच्या संकल्पनेतून भीम टायगर ॲम्ब्युलन्स सेवा सन 2018पासून कार्यरत झाली आहे. ऑटो ॲम्ब्युलन्स सेवेतील 30 ऑटोचालक हे आपल्या स्वखर्चातून अपघातग्रस्त तथा गरजू रुग्णांना उपचारासाठी दवाखान्यात तातडीने आणि मोफत पोचवण्याचे कार्य करत असतात. या रुग्णसेवेमुळे भीम टायगर सेनेचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. मोफत ऑटो ॲम्ब्युलन्सच्या कार्यामुळे अनेकांचे जीव वाचवण्याची सेवा घडल्याचा अत्यानंद समाधान या ऑटोचालकांना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.